नमस्कार शेतकरी बंधूंनो, सिजेन्टा इंडिया लिमिटेड तर्फे सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. आज आपण बसवंत पिंपळगाव मार्केट, टोमॅटो मार्केट मध्ये आलो आहोत आणि तुम्ही या ठिकाणी संपूर्ण टोमॅटोची गर्दी या ठिकाणी बघित असणार. सर्व पंचक्रोशीतील शेतकरी बंधू जे आहेत आज टोमॅटो विक्रीसाठी आलेले आहेत आणि या ठिकाणी जे आहे सिजेन्टा कंपनीचे जे चालू वर्षाचे नवीन वाण बाजारात आले होते <clears throat> Animesh 108, सिजेन्टा Animesh 108 हे जे वाण आहे हे आज मार्केटमध्ये जे आहे पहिला तोडा याचा आज बसवंत पिंपळगाव मार्केटमध्ये जे आहेत आपल्यासोबत शेतकरी बंधू आहेत किशोर अंबादास पगार, गाव खडकओझर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक यांचा जो माल आहे हा पहिला तोडा अनिमेश 108चा बसवंत पिंपळगाव मंडीमध्ये आला आहे. आणि आज आपल्यासोबत जे आहेत <clears throat> Baswant Pimpalgaon मार्केटमधील जे आहेत व्यापारी बंधूही आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांनाच विचारूया की त्यांना माल कसा वाटला 108चा. नमस्कार दा,
नमस्कार.
कसा वाटलं तुम्हाला 108?
माल एकच नंबर आहे, व्हरायटी एक नंबर आहे.
ओके, काय काय चांगलं वाटलं तुम्हाला?
या मालामध्ये असं आहे शेवटपर्यंत आहे ना, कारण लय व्हरायट्या पाहिल्या आणि ही व्हरायटी ना मी पिंपळणाऱ्याला पाहिली.
ओके,
बाकीच्या व्हरायट्या लूज पडता, म्हणजे लूज पडता, मिडियम पडता. ही व्हरायटी ना शेवटपर्यंत साईज साईज धरून राहते मिडियम.
शेवटपर्यंत.
हां.
ओके, शेवटपर्यंत साईज धरून राहते.
हां, साईज राहते आणि माल चांगला आहे एकदम एक नंबर.
आज शेतकरी
आणि आमरा एक्सपोर्ट चांगले, एक नंबर चालेल, गुवाहाटी चालेल.
लांबची मंडीसाठी चांगला आहे.
हां, लांबच्या मंडी.
एक्सपोर्टला चालेल.
तुम्ही माल घेता का?
आमच्या गुवाहाटी जातो.
ओके ओके. आज शेतकरी बांधवाचा जो आहे
गुवाहाटी लायक माल आहे, गुवाहाटी एक्सपोर्टच्या लायकीचा माल आहे.
पहिलाच तोडा आहे, ठीक आहे. पहिलाच तोड्याच्या हिशोबाने तुम्ही मालाची साईज, मालाचा एकसारखेपणा वगैरे याच्या बाबतीत काही सांगणार?
साइज बढ़िया है, साइज क्वालिटी बढ़िया है.
हा,
क्वालिटी एक नंबर है. क्वालिटी एक नंबर है, क्वालिटी में कोई कमी नहीं है.
क्वालिटी में कोई कमी नहीं है. चलेगा ये मार्केट में?
हाँ, चलेगा ना.
गुवाहाटी एक्सपोर्टच्या लायकीचा माल आहे तो थोडा.
गुवाहाटी, बांग्लादेश पूरा चलेंगे. लांब मंडी के लिए मजबूत है ना.
गुवाहाटी, बांगलादेश सब तरफ चलेगा. ठीक आहे. तुमचा काय अनुभव राहिलाय? तुम्ही मार्केटला व्हिजिट केलं होतं दादा, तुमचा 108च्या बाबतीत काय अनुभव राहिला?
हो, आता मी पण आमच्या घरी आहे, माझं गाव हरसुले, अशोक खैरे मी.
हा,
तर आम्ही पण म्हणजे माझ्याकडे 6 एकरचे प्लॉट आहे आता सध्या.
108चे?
नाही, एक आता 1.5 एकरचा प्लॉट आहे. म्हणजे मी सगळे लावलेले, सौ पण लावलेलं आहे.
108चा, ओके ओके. हा हा हा, 108, 108चा 1.5 एकर आहे.
108 पण, हो, 108चा 1.5 एकरचा प्लॉट आहे.
काय तुमचा मार्केटचा अनुभव? तुम्ही मगाशी बोललात की मार्केटमध्ये.
तर मार्केटला आता कालच आमच्याकडे दुगाव गाव आहे आमचं जवळच, तर दुगावचे शेतकरी होते, ते नाशिक मार्केटला काल त्यांच्याकडे 36 कॅरेट निघाले होते. तर ते पूर्ण 1080 रुपये काल पूर्ण म्हणजे फर्स्ट मार्केटचा त्यांना मिळालेले आहे.
ओके, पहिला रेट जो आहे 108 ला सगळ्यात जास्त रेट जो आहे.
पहिला रेट, हो, टॉप मोस्ट रेट मिळालेला आहे त्यांना. आणि त्याच्यामुळं त्यांचा ते शेतकरी अतिशय खुश आहे.
ओके ओके ओके.
आता आम्ही 5-6 शेतकऱ्यांनी ग्रुपने लावलेला आहे ना, एकदम बेस्ट प्लॉट.
हा,
प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा फ्लॉवरिंग, सेटिंग वगैरे, पानांची साईज वगैरे, पानांची साईज थोडी बारीक असते, थोडंसं जास्त पाणी पानांवर थांबत नाही.
ओके,
जे दव जरी पडलं तरी ते पानांवर थांबत नाही.
थांबत नाही.
जबरदस्त सेटिंग, जबरदस्त फुटवा आणि ग्रीनरी वगैरे एकदम व्यवस्थित आहे. खूप म्हणजे खूप बेस्ट आहे.
ओके,
आम्ही तर खुश आहे, एकदम संतुष्ट आहे.
खुश आहेत ना?
हो, एकदम.
काय वाटलं मावशी, तुम्ही माल खरेदी करता?
कसं वाटलं तुम्हाला फळ?
फळ चांगले आहे, पहिलीच बोवणी माझ्याकडे आलेली होती.
<laughs> पहिलीच बोनी.
भाऊचेच माझे हा.
अच्छा, 108 आहे हा सिजेन्टा कंपनीचा.
आणि माल चांगला आहे, त्याची विक्री पण चांगली होती या मालाची.
मालाची विक्री पण चांगली होती. चालेल मार्केटला?
चालेल, माल लावलं पाहिजे, म्हणजे मीच 5 एकर शेतीला लावलं इथं.
लावलं पाहिजे शेतकरी बांधवांनी. हो ना, 5 एकर तुम्ही स्वतः लावलंय. सदाभाऊ सुळशे प्रख्यात व्यापारी या ठिकाणी आहेत आणि त्यांनी सुद्धा 108चा माल हा हाताळून पाहिलेला आहे. आज त्यांना प्रतिक्रिया विचारू आपण 108 बद्दल काय वाटलंय. काय वाटलं सदाशिव भाऊ तुम्हाला?
माल मजबूत आहे.
मजबूत आहे.
हा, माल भरपूर, म्हणजे पाचव्या सहाव्या सातव्या दिवशीच्या मंडीला पोहोचू शकतो माल.
सहाव्या सातव्या दिवशी मंडीपर्यंत पोहोचू शकतो.
पोहोचू शकतो माल.
ओके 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 चालू शकतो मार्केटला?
हो, मग चालन चालन.
लांबच्या वाहतुकीला काही अडचण नाही.
अडचण नाही काहीच.
आज पहिलाच तोडा या.
हो, पहिला तोडा आहे का, मजबूत आहे, वजन आहे मालाला.
मालाला वजन आहे.
भाव नशिबाची गोष्ट आहे.
नाही, भावाचा चालू टाकला तुम्ही?
1000 बी जाऊ शकतो, 1200 बी जाऊ शकतो,
हा, चालू आहे. टाकला ना, दिल्ली दिल्ली.
900 बी जाऊ शकतो, बाजारच्या मंडीच्या हिशोबाने.
पण मार्केटला आज सर वाटतं का तुम्हाला फास्ट जाईल असा अंदाज आहे.
तरी सगळ्यांपेक्षा 100 रुपये फास्ट आहे त्यांनी, असा अंदाज आहे.
ओके,
जसं बांगलाला, गुवाहाटीला, सगळ्या ठिकाणी चालू शकतो असं.
धन्यवाद.
धन्यवाद. ओके.